Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व 24 न्यूज. भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यकारिणीची व्हर्च्युअल बैठक घेण्यात आली. येत्या काळात विविध स्थानिक स्वराज्य संस्था, सहकार संस्था, नगर परिषद, महानगरपालिका आदी संस्थांच्या निवडणुका नियोजित आहेत. या निवडणुकांच्या दृष्टीने पक्ष मजबूतीकरण, संघटनाला विस्तृतीकरण इत्यादी मुद्दे यावेळी चर्चिले गेले. माननीय देवेंद्र फडणवीस व माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी उपस्थितांशी संवाद साधत मार्गदर्शन केले. यावेळी आमदार सचिन कल्याणशेट्टी, जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख, लक्ष्मणराव ढोबळे, शशिकांत चव्हाण व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.